श्री स्वामी समर्थ. Murudkar kitchen मध्ये आज काय स्पेशल बनत आहे? आज बनत आहे पौष्टिक असे मिक्स पालेभाजीचे थालीपीठ. त्यासाठी तुम्ही कुठल्याही पालेभाज्या घेऊ शकता. माझ्याकडे थोडीशी मेथी उरली होती, थोडी पालक उरली होती, मी बारीक चिरली आणि ती इथं ॲड केलेली आहे. त्यानंतर मी थोडी कोथिंबीर टाकली, 2 ते 3 बारीक कांदे तुम्हाला कापून ॲड करायचे आहेत. त्यानंतर 3 ते 4 चमचे तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ दोघांपैकी एक ॲड करू शकता. 2 मोठे कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 3 ते 4 छोटे चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर सफेद तीळ, ओवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून ॲड करा. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीपुरतं तुम्हाला इथे मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती सुद्धा तुम्ही इथं बारीक चिरून ॲड करू शकता. त्यानंतर चांगलं हे पाणी टाकून थोडंसं तेल टाकून तुम्हाला मळून घ्यायचं आहे. जास्त कडक किंवा पातळ असं मळायचं नाहीये, थोडंसं सॉफ्ट ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे कॉटनचं एक फडकं घेतलेलं आहे, ते ऑलरेडी मी भिजवून घेतलेलं आहे, तरी वरती तुम्हाला थोडंसं परत पाणी लावून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ज्या आकारात हे थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्याच आकारात तुम्हाला गोळा घ्यायचा आहे. तुम्ही जास्त मोठेही बनवणार नाही, त्यातच छोटेही बनवणार नाहीये. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात आहे, मी त्याच आकाराचे सगळे बनवून घेतलेले आहे. मस्तपैकी हाताला पाणी लावून ते थापून घ्यायचं आहे आणि असे मध्ये मध्ये असे होल पाडून घ्यायचं जेणेकरून ते प्रॉपर शिजतील. त्यानंतर तवा मी चांगला तापून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. आता थालीपीठ याच्यावरती टाकून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये थोडंसं तेल सोडायचं आहे. दोनदा तुम्हाला झाकण मारून ते शिजवायचं आहे, म्हणजे ते प्रॉपर शिजतं. आणि असे सगळ्या प्रकारे मी सर्व थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. गव्हाचं पीठ जास्त असल्यामुळे थालीपीठ संध्याकाळपर्यंत खूप नरम राहतात, डब्यामध्ये सुद्धा खूप मऊ राहतात. कांद्याच्या पातीने सुद्धा थालीपीठ खूप छान होतात. सो तुम्ही अशा भरपूर कोथिंबीर पालेभाज्या घालून मुलांना पौष्टिक असं थालीपीठ डब्यामध्ये किंवा घरी खाण्यासाठी देऊ शकता. आता हे खाताना तुम्ही याला लोणी, तूप किंवा तुम्ही हिरवी चटणी, सॉस बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. आम्ही हे तुपाबरोबर आणि दह्याबरोबर खाल्लेलं आहे. तर थालीपीठ झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि पेजला फॉलो करा.